म्हाडा लोकसभेच्या निवडणुकीसाठी निवडणुकीच्या प्रचारामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी आज सांगोला येथे सभेला उपस्थित असलेले देशाचे नेते आपल्या सर्वांचे आधारस्थान चंद्रजी शरदचंद्रजी साहेब या जिल्ह्याचे या राज्याचे नेते विजयदाता मोहिते पाटील मंचावर उपस्थित असलेले होळकर साहेब रुपनर साहेब मंचावर बरीच मंडळी आहेत वेळी बराच झालेला आहे सर्वच मान्यवरांचं महाविकास आघाडीचे सर्वच मित्र पक्षाचे सर्वच नेते मंडळी समोर उपस्थित असलेले सांगोला तालुक्यातील सांगोला शहरातील सर्वच पक्षातील नेते मंडळी कार्यकर्ते ज्येष्ठ मंडळी माता भगिनी मित्रवर्ग या लोकसभा निवडणुकीकडे पाहताना आता नेते मंडळींनी बरीच भाषणं केली आपण याच्याकडे एक विचाराची लढाई म्हणून पाहिलं गेलं पाहिजे पुरोगामी विचाराची लढाई आपण पाहिली गेली पाहिजे पुरोगामी विचार जो विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडला जो जो विचार होळकरांनी घेऊन पुढे नेला जो विचार आंबेडकरांनी आणि शाहू शाहू फुलेंनी आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा पुरोगामी विचार आपण जपण्याचा प्रयत्न करतो या पुरोगामी विचारासाठी या तालुक्यामध्ये आबासाहेबांनी गेली पन्नास वर्ष काम केलं सांगोला तालुका हा परंपरागत दुष्काळी तालुका नेहमी पर्जन्य प्रदेशामुळे प्रतिकुलाचं वातावरण निर्माण असतं आणि यालाच वाचा फोडण्यासाठी सांगोला आणि इतर तेरा दुष्काळी तालुक्यांसाठी सातत्याने पाणी परिषदा घेऊन या पंचकृषीतील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी नागनाथांना नायकोडी यांच्या मार्गदर्शनाखाली आबासाहेबांनी इतर त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून विधानसभेत असो विधानसभेच्या बाहेर असो आंदोलने धरणे आंदोलने वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलने अशा पद्धतीने या भागामध्ये टेंबू असेल म्हैसाळ असेल यासारखे शेतीच्या पाण्यासाठीचे प्रकल्प आणले याच दुष्काळी भागातील जनतेच्या पिण्याच्या पाण्यासाठी शिरभावी एक्क्याऐंशी गायची योजना या आबासाहेबांच्या काळामध्ये आणली गेलेली आहे त्याचबरोबर निरेचं पाणीही आपल्या भागामध्ये येतं आणि हे दुष्काळाचे प्रश्न प्रामुख्याने सुटावे यासाठी आबासाहेबांनी पन्नास वर्षे काम करले आणि आजचे नेते मंडळी म्हणतात की आम्ही पाच वर्षामध्ये या सांगोला तालुक्याला भिजवलं ही सांगोला तालुक्याची जनता एवढी दुतखुळी नाही आहे आबासाहेबांना हा आबासाहेबांच्या पाठीमागं राहून वेळप्रसंगी आबासाहेबांच्या खांद्याला खांद्या लावून ही सांगोल्याची जनता त्यांच्या या दुष्काळाच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरलेली आहे त्याचबरोबर लोकसभेची निवडणूक हे देशाचे प्रश्न राज्याचे प्रश्न यावर लढली गेली जात असते पण हा सांगोला तालुका हा माडा म्हाडा मतदारसंघ हा शेतीप्रधान तर आहेच पण नेहमी याच्यातला अर्धा भाग हा दुष्काळाने घासलेला असतो आज ही परिस्थिती मागच्या पावसाने काही बरी नाही आहे मागचा पाऊसही खराब म्हणावा तेवढा झालेला नाही आहे फक्त निवडणुका आल्यामधून सांगोला तालुक्याचा विचार करता नदीला पाणी सोडायचं आणि तात्पुरतं का होईना थोडं शेतकऱ्याला आम्हीच दाखवायचं आणि मतामध्ये रूपांतर करायचं आणि पुन्हा पाच वर्ष जैसी ती परिस्थिती करायचा कार्यक्रम आजचे लोकप्रतिनिधी करतायत हे या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो पण याला आता आपण बळीचा बकरा बनायचं नाही आहे पाण्याचा प्रश्न हा आपल्या पाचवी पाचवीला उजलेला आहे त्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत आणि हाच प्रश्न घेऊन त्या दिवशी मी पवारसाहेबांनाही भेटलो धैर्यशील भाय्याही होते या भागातील जेवढे पाण्याचे प्रश्न आहेत जे आत्तापर्यंतचे प्रकल्प आहेत आपली लढाई कायम जनतेच्या प्रश्नासाठीच असले मला उमेदवारी मिळाली नाही किंवा माझं नाव चर्चेत होतं म्हणून आपला संघर्ष नव्हता पण या तालुक्यामध्ये ज्यावेळेस आम्ही सहकार्याची भूमिका दाखवतो त्यावेळेस या तालुक्याला पाण्याचा प्रश्न जो कळीचा प्रश्न आहे त्यासाठी इथल्या उमेदवाराची सहकार्याची भावना काय असेल ही जाणून असल्याशिवाय आपलं पाऊल पुढं टाकायचं नाही हा निर्धार घेतला होता ज्या पद्धतीनं पन्नास वर्ष आबासाहेबांनी आपल्या पाण्याच्या प्रश्नासाठी लढा दिला त्या पद्धतीचीच कळकळीची भावना माझीही होती पण धैर्यशील भैयाने एवढा कणखरपणाने सांगितलं पवार साहेबांनी सांगितलं निर्याचं पाणी ज्या समांतर ज्या पद्धतीच्या इतिहासामध्ये गोष्टी केल्या जात होत्या त्या वावटाळ उठवल्या होत्या त्यातमध्ये कोणतंही तथ्य नाही आहे पण इथून पुढच्या कालावधीमध्येही आपल्या सांगोला तालुका हा कायम तेलचा भाग आहे त्यामुळे इथं पाणी यायला सातत्याने विलंब लागतो पण ज्या ज्या पद्धतीने हेडला पाणी मिळतं त्याच प्रमाणामध्ये या टेलच्या भागालाही भिजवलं गेलं पाहिजे ही, ही प्रामुख्याने माग मागणी त्यांनी मान्य केली आणि त्यांनी एक शब्द दिलाय ज्या पद्धतीनं समांतर पाण्याचं वाटप हे हेडला होईल त्याच पद्धतीने या टेललाही त्याच पद्धतीनं पाण्याचं वाटप होईल हा शब्द दिलेला आहे त्यामुळं आपल्याला या दीशील बायाच्या पाठीमागं राहायचं त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा शेतीच्या पाण्याचा तर प्रश्न आहेच पण हा शेतकरी कधीही विसरणार नाही ज्यावेळेस पवारसाहेब कृषी मंत्री होते केंद्रामध्ये त्यावेळेस आत्ताच सांगितल्याप्रमाणे हजारो कोटींची कर्जमाफी आपल्या शेतकरी बांधवांची केलेली आहे कोणत्याही कागदपत्राची जास्ती चौकशी न करता सरसकट सरसकट ज्या सोसायटींमधून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांच्या एका दमामध्ये कर्जमाफी करण्याचं काम या या माध्यमातून पवारसाहेबांनी केलं होतं त्याचबरोबर ज्या काळी कृषी मंत्री आबासाहेब होतोय त्यावेळेस बाबासाहेबांनी अशा पद्धतीनं कृषीचे कर्ज होते ते शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचं काम केलेलं आहे पण आजचं सरकार एवढं आजचे जे सत्ताधारी आहेत ते फक्त शेतकऱ्यांना बोलवण्याचं काम करतं एकेकाळी एक एक हजारो करोडचे उद्योगधंद्यांचे कर्ज माफ करत असताना इथं आमचा शेतकरी चा दुष्काळ आता सांगोला तालुक्याला मागच्या डिसेंबर पासून दुष्काळ जाहीर केला तरी पण अजूनपर्यंत आपल्याला पैशाची उपलब्ध झाली नाही तेही त्यामध्ये शंभर आठी की के वाय सी करा हे करा ते करा असे करत असताना सुद्धा शेतकऱ्याला सातत्याने अडचणीत आणण्याचं काम हे सरकार करते आपल्या शेतीला ज्यावेळेस भाव येतो त्यावेळेस निर्यात बंद करायची आणि आपला जो शेतीला भाव आहे जे काढलेलं उत्पन्न आहे त्याच्या त्याचा निर्यात केल्यामुळे इथं साठा तयार होतो आणि त्याच्या मालाचं किंमत कमी करायची आमच्या शेतकऱ्याच्या कर खिशामध्ये चार पैसे जात असतात त्यावेळेस अशा पद्धतीने शेतकऱ्याच्या उरावर बसून त्याचं गळछेपी करायचं काम हे सरकार करतं अनेक प्रश्न आहेत असंख्य प्रश्न आहेत ज्या प्रश्नावर त्यांनी दोन हजार चौदामध्ये एक मोठा फुगा तयार केला की हा काळा पैसा काँग्रेसच्या सरकारने उभा केलाय त्या मु त्या मुद्द्यावर स्विच बँकमध्ये एवढे पैसे आहेत की त्यावेळेस दोन हजार चौदाला आजची तरुण मंडळी माहिती आहे एवढं बेभानपणे मोदींच्या पाठीमाग होती की एक काळा पैसा की पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यामध्ये याची आश्वासने त्यांनी दिली होती ते तर आलंच नाही नंतरचं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पुलवामा असेल त्याचबरोबर नोटांचा जो एक्सचेंज असेल या पद्धतीचा म्हणजे एक तर काळा पैसा नाही आला त्यांनी सांगितलं की घरातच काळा पैसा आहे म्हणून नोटा एक्सचेंज करून बघितल्या तर तेही नाही झालं त्यांनी जे त्यांचं घर भरायचं ते भरलं पण आमच्या सामान्य जनतेनं जे चार पैसे ज्या माता भगिनींनी चार पैसे साठवून ठेवले होते पिठाच्या डब्यामध्ये अशा अशा पद्धतीचे जे, जे साठवून ठेवलेले की कधी लग्नाला मुलीचा खर्च येतील मुलाच्या शिक्षणाला खर्च येतील घर बांधताना कधी खर्च काढता येईल अशा पद्धतीचे पैसे उन्हातानात रांगात उभं करून आपल्या जनतेला त्रास द्यायचं काम या सरकारनं केलं होतं हे तुम्हाला विसरून चालणार नाही असे आशे असंख्य प्रश्न आहेत आत्ताच बाबासाहेबांनी सांगितलं की तरुणांची काय परिस्थिती आहे आपल्या इकडं दोन कोटी रोजगार दरवर्षी उपलब्ध करून देण्याचं भामट विधान त्या सत्ताधाऱ्यांनी केलं होतं हे आपल्याला विसरून चालणार नाही की आत्ता आपला तरुण हा सुशिक्षित आहे पण लाज वाटते आपल्या वडिलाला सांगायला की हा बेरोजगार आहे हा को काही काम करत नाही अशा पद्धतीने जर तरुणांची गळछेपी होत असेल तर आपल्याला विचार करण्याची गरज आहे आम्ही धैर्यशील भयान आम्ही चर्चा करत होतो कशा पद्धतीने पुढं माडा मतदारसंघ घेऊन जायचा आहे इथे आपल्या इकडं औद्योगिक वसाहत आहे पण त्याला कसं डेव्हलप करायचं आहे जास्तीत जास्त उद्योगधंदे इथे कसे आणले जातील किमान पुढच्या पाच वर्षामध्ये एक मोठा उद्योग एक उद्योगधंदा प्रत्येक मतदारसंघात आला पाहिजे आणि इथले हजारो तरुण त्यात का कामाला गेली पाहिजे त्यांना पुण्या मुंबईला जायची गरज नाही आणि असं होत नसेल तर किमान त्याला थोडी आर्थिक मदत करून आपण त्याला उद्योगधंदे उभा करून तो चार लोकांना काम देईल अशा पद्धतीची योजना यांच्या आपल्या दूरदृष्टीमध्ये आहे त्याच्यामुळं आपण धैर्यशील याच्या पाठीमागायला लागलं पाहिजे तर ह्या पद्धतीने असे असंख्य प्रश्न आहेत वेळ कमी आहे मान्यवर बोलणार आहेत जर मला वेळ दिली तर मी दिवसभर बोलेन असे दहा वर्षामध्ये असंख्य चुका केलेले आहेत या पद्धतीने बघत असताना जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने आबासाहेब असतील पंतसाहेब असतील मोहिते पाटील विजयदादा असतील यांच्या ह्यांच्या काळामध्ये ज्यावेळेस जिल्ह्याचं राजकारण करत असताना एक समतोलचं राजकारण असायचं प्रत्येक तालुक्याला प्रत्येक मतदारसंघाला त्या समानतेचं वागणूक दिली जायची जिल्ह्याच्या राजकारणामध्ये असेल सगळ्याच संस्थांमध्ये असतील त्या पद्धतीचं राजकारण इथून पुढच्या कालावधीमध्ये होईल ही भावना आपल्याला सर्वांना सांगताना मला तुम्हाला शब्द देतो आणि धैर्यशील भाईयाने त्या पद्धतीने सांगितलं की इथून पुढच्या ज्यावेळेस राजकारण होत आहेत आत्ताचे काय करतायत की कोणतीही योजना आणली असेल तर ती मीच आणली असं एखादा खासदार जरी त्याचा पाठपुरावा करत असेल पण त्या त्या मतदारसंघातला नेता त्याच्या पाठीशी नसेल तर ती पूर्ण होऊ शकत नाही या पद्धतीचं समतोलचं राजकारण सुसंस्कृत राजकारण आपल्याला टिकवायचं असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीमागं आपल्याला खंबीरपणे राहावं लागणार आहे येईल त्या सात तारखेला आपल्याला मतदानाचा हक्क आहे सांगोला तालुक्याच्या जनतेनं मागच्या वेळीस एक चूक केली आम्ही चुकलो असेल पण जी एक आपल्याला लागलेली मनाला झळ आहे की आपण पाच वर्ष किती माग पडलो आणि किती राग आपल्या मनात आहे एकदा ती संधी उकल्यानंतर पाच वर्ष आपल्याला काय सहन करावं हो लागतंय कशा पद्धतीने जावं हो लागतंय गावामध्ये तुम्हाला काय त्रास होतो या सर्वांची जाण आम्हाला आहे त्यामुळं आता बटन दाबा ही संधी आली आहे त्यामुळं आता चुकू नका आता चुकला तर पुन्हा पाच वर्ष ज्या पद्धतीने आता विधान केलं की संविधान बदलायच्या गोष्टी चालल्यात ते तर बदलायचं नसेल तर सत्ता बदलायच्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील त्यासाठी आपल्याला मतदान करावं लागणार आहे सात मे रोजी पहिल्या मशीनमध्ये दोन क्रमांकाचं नाव धैर्यशील मोहिते पाटील या समोरचं तुतारी वाजवणारं माणूस या समोरचं छिन्ह दाबून आपण धैर्यशील तुम्ही ज्येष्ठ त्यांना आशीर्वाद देऊन पण घेऊया की आपण सात तारखेनंतर चार रिझल्ट लागणार आहे त्यांना खासदार रुपी पाहून आपण त्यांचा आशीर्वाद देऊया एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद डॉक्टर साहेब यानंतर सांगोला नगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्मान्य सूरज बनसोडे हे बोलते